सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ सगळ्यांचे लक्ष वेधून घेतोय. पुण्यातील एका रस्त्यावर छोटा मुलगा, शरीरभर चांदीचा रंग लावलेला आणि समोर ठेवलेलं एक छोटंसं भांडं. दिवाळीचा सण, दिवाळीची झमझम, आनंदाचा माहोल. पण या गोंधळात बसलेला तो चिमुकला फक्त रस्त्याने जाणाऱ्यांकडे पाहतोय, कोणीतरी काहीतरी देईल या आशेने. हा व्हिडिओ पाहून प्रत्येकाचं हृदय वितळलंय. लोक म्हणतायत, आईची कृती क्रूर नाही, ती सहायतेचा आक्रोश आहे. मुलगा शरीर रंगवतो लोकांचं लक्ष मिळावं म्हणून, आई वडिलांना मदत करतोय कारण घरात परिस्थिती बिकट आहे. खेळण्याच्या वयात, शाळेत जाण्याच्या वयात या मुलगा रस्त्यावर बसून कमवतोय. हा व्हिडिओ म्हणजे आयुष्य वास्तव सगळेच पुस्तकात मिळत नाही, काही धडे आयुष्य शिकवतं. सोशल मीडियावर अनेकांनी लिहिलं, लेक असावा तर असा. जर तुम्हाला हा चिमुकला रस्त्यावर दिसला तर भावांनो, त्याला थोडीशी मदत नक्की करा. काही क्षणांसाठी तरी थांबा आणि विचार करा. आपण साजरे करत असलेले सण, आपली मजा, आपल्या दिव्यांच्या प्रकाशात एखाद्याचं आयुष्य मात्र अंधारात आहे. गरिबी वाईट नाही, ती आपल्याला लढायला शिकवते. या चिमुकल्याच्या चेहऱ्यातून देव दिसतो. तुमचं मत काय आहे? comment नक्की सांगा.